मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये जे सदस्य आहेत या आठवड्यामध्ये नॉमिनेट त्यांचे आलेले आहेत वोटिंग ट्रेंड्स आणि त्या आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि एक छोटीशी रिक्वेस्टही करते मित्रांनो की अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी MT media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरातून या आठवड्यामध्ये बाहेर जाण्यासाठी 7 सदस्य आहेत, ते नॉमिनेट आहेत. अभिजित, आर्या, निक्की, घनश्याम, सूरज, धनंजय दादा आणि अरबाज. तर मित्रांनो, यांचे वोटिंग ट्रेंड्स आहेत ते समोर आलेले आहेत आणि वोटिंग ट्रेंड्स आहेत ते सोशल मीडिया पोलनुसार ठरत असतात. तर सोशल मीडियावरून समोर आलेले वोटिंग ट्रेंड्स आहेत त्यानुसार 7 नंबरवर आहे घनश्याम. घनश्यामचा घरातील जो गेम आहे तो प्रेक्षकांना कुठेतरी आवडत नाही आहे, त्यामुळेच प्रेक्षकांनी घनश्यामला 7 नंबरवर ठेवलेला आहे. त्यानंतर 6 नंबरवर आहे अरबाज. अरबाज घरामध्ये गेम खेळताना सुद्धा दिसतोय, त्याची ॲक्टिव्हिटीजसुद्धा दिसतीये, पण त्याचा जो गेम आहे तो निगेटिव्ह पद्धतीचा आहे, त्यामुळेच प्रेक्षकांना तो कुठेतरी आवडताना दिसत नाहीये, म्हणूनच प्रेक्षकांनी 6 नंबरवर अरबाजला ठेवलेला आहे. त्यानंतर 5 नंबरवर आहे निक्की. मित्रांनो, निक्की आहे ती घरामध्ये गेम जरी दाखवत असली तिचं पण तसंच आहे, तिचा जो गेम आहे तो निगेटिव्ह पद्धतीचा आहे, त्यामुळे प्रेक्षकांच्या मनामध्ये कुठेतरी तो न भावताना दिसतोय, म्हणून निक्कीला प्रेक्षकांनी नापसंती दाखवत 5 नंबरवर ठेवलेला आहे. त्यानंतर मित्रांनो 4 नंबरवर आर्या आहे आणि आर्याचा गेम आहे तो प्रेक्षकांना कुठेतरी आवडताना दिसतोय आणि ती रॅपर असल्यामुळे तिचे फॅन फॉलोईंग आहे ती खूप जास्त आहे, त्यामुळेच तिला प्रेक्षकांनी 4 नंबरवर ठेवलेला आहे. त्यानंतर 3 नंबरवर अभिजित आहेत आणि अभिजित आहेत त्यांना प्रेक्षक आहेत ते भरभरून प्रेम देताना दिसत आहेत, त्यामुळेच प्रेक्षकांनी 3 नंबरवर त्यांना ठेवलेलं आहे आणि त्यांची फॅन फॉलोईंग आहे ती सुद्धा मजबूत आहे, त्यामुळेच ते 3 नंबरवर आहेत. त्यानंतर 2 नंबरवर आहेत धनंजय दादा आणि यांचा सुद्धा गेम आहे तो प्रेक्षकांना आवडताना दिसतोय, ह्यांची फॅन फॉलोईंग आहे ती सुद्धा खूप मजबूत आहे आणि प्रेक्षक आहेत ते यांच्यावर भरभरून प्रेम करताना आपल्याला दिसत आहेत, त्यामुळेच प्रेक्षकांनी यांना 2 नंबरवर ठेवलेलं आहे. आणि मित्रांनो 1 नंबरवर राज्य करतोय सूरज. सूरज आहे तो प्रेक्षकांना खूप आवडताना दिसतोय, त्यामुळेच प्रेक्षक आहेत ते सूरजवर भरभरून प्रेम करताना आपल्याला दिसत आहेत, त्यामुळेच प्रेक्षकांनी त्याला जितक्या वेळा तो नॉमिनेट झालेला आहे तेव्हापासून आपण बघत आलेलो आहेत की सूरज आहे तो 1 नंबरवरच आपल्याला पाहायला मिळालेला आहे. याचाच अर्थ मित्रांनो सूरजचा जो साधा भोळा स्वभाव आहे तो प्रेक्षकांना कुठेतरी भावत आहे आणि त्यामुळेच प्रेक्षक आहेत ते सूरजवर भरभरून प्रेम करताना आपल्याला दिसत आहे, त्यामुळे प्रेक्षकांनी सूरजला 1 नंबरवर ठेवलेलं आहे. तर मित्रांनो हेच होते लेटेस्ट वोटिंग ट्रेंड्स, जसं की 7 नंबरवर आहे घनश्याम, 6 नंबरवर अरबाज, 5 नंबरवर निक्की, 4 नंबरवर आर्या, 3 नंबरवर अभिजित, 2 नंबरवर धनंजय दादा आणि 1 नंबरवर सूरज. तर मित्रांनो, आपण यांचे वोटिंग ट्रेंड्स पाहिले आणि वोटिंग ट्रेंड्समध्ये 7 नंबरला घनश्याम आहे. प्रेक्षकांनी खूप कमी मतं दिल्याने घनश्याम आहे तो 7 नंबरवर आहे, तर त्याचे घराबाहेर जाण्याचे चान्सेस आहेत ते खूप जास्त वाटत आहेत. तर या आठवड्यामध्ये घनश्याम बाहेर जाण्याची दाट शक्यता वाटत आहे. तर मित्रांनो, आता पाहणं खरंच फार इंटरेस्टिंग असणार आहे की या 7 सदस्यांपैकी नक्की कोणता सदस्य आहे तो घराबाहेर जातो ते. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे की या 7 सदस्यांपैकी कोणता सदस्य आहे तो घराबाहेर जाऊ शकतो? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.